नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. हा एक एज्युकेशनल व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो, तेव्हा तुम्हाला समजेल की आपण या indicator चा वापर कशा पद्धतीने करू शकतो. तर या ठिकाणी मित्रांनो आपण पाहणार आहोत की 200 EMA हे जे आहे indicator आपण कशा पद्धतीने वापरू शकतो. काय झालं तर आपण कॉलमध्ये जाऊ शकतो, म्हणजे बुलिश ट्रेड घेऊ शकतो. काय झालं तरी ते आपण बेरिश ट्रेड घेऊ शकतो. हे इथे आपल्याला आज बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो या ठिकाणी आता हे EMA जे आहे तुमच्याकडे जे ब्रोकर आहे, ठीक आहे. आता बऱ्याच जणांकडे हे झरोदाचं अकाउंट असतं, काही लोकांकडे एंजल वनचं असतं, काहीकडे पेटीएम मनीचं असतं, काहीकडे Alice ब्लूचं असतं, त्याच्याबरोबर अपस्टॉक देखील आहे मित्रांनो, फायरचा आहे. तुमच्याकडे जो कोणताही ब्रोकर आहे त्या ब्रोकरमध्ये मित्रांनो indicator चा ऑप्शन असतो, ठीक आहे. त्या ठिकाणी तुम्ही हे indicator जाऊन इथे तुमच्या चार्टवरती लावू शकता आणि त्याचा इथे एक चांगल्या पद्धतीने वापर करून मार्केटमध्ये एक छानपैकी सेटअपवरती ट्रेड इथे तुम्ही घेऊ शकता. तर ते आपल्याला काय जायचं आहे, सगळ्यात अगोदर जे आहे आपल्याला जायचं आहे indicator मध्ये. indicator ला आपण क्लिक केल्यानंतर ट्रेडिंग व्ह्यूच्या इथे मी दाखवतो मित्रांनो की ट्रेडिंग व्ह्यूच्या इथे जेव्हा तुम्हाला इथे टाईम दिसते, त्याच्या शेजारी कॅन्डलचे प्रकार इथे दिसतात, ठीक आहे. नॉर्मल कॅन्डल वापरायचे कधी पण, ठीक आहे. या ठिकाणी कॅन्डलला क्लिक केलं तर बरेच प्रकार आहेत कॅन्डलचे. इथे जे आपल्याला नॉर्मल जी कॅन्डल आहे चार्टवरती तीच इथे आपल्याला वापरायची आहे, ह्याच्यामध्ये काही बदल करायचा नाही. आणि त्याच्या शेजारी जे आहे indicator चं ऑप्शन आहे, तर indicator ला आपल्याला क्लिक करायचं आहे. indicator ला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, ठीक आहे, इथे जे आहे मी फेवरेटमध्ये इथे आणून ठेवलेलं होतं, तर मी हे रिमूव्ह करतो, ठीक आहे. आता हे रिमूव्ह झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी जे तुम्हाला दिसत आहे, ठीक आहे, माय स्क्रिप्ट आहे, टेक्निकल आहे, फायनान्शियल आहे, हे कम्युनिटी स्क्रिप्ट आहे. या ठिकाणी जे आहे आपल्याला इथे कुठेच काही ढवळाढवळ करायची नाही, आपल्याला सिम्पल, ठीक आहे. इथे जे आहे सर्चचा जो आपल्याला इथे बार दिलेला आहे, सर्चचा जो इथे बार आहे, ह्या बारमध्ये काय करायचं आपल्याला EMA टाकायचं आहे. आता EMA मध्ये देखील मित्रांनो SMA आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी बघितलं तुम्ही तर DMA आहे. तर ह्याचे अर्थ काय होतात, ठीक आहे. SMAचा इथे आम्ही तुम्हाला दाखवतो की SMA काय असतो आणि DMA काय असतो. या ठिकाणी तुम्ही indicator मध्ये सर्च करू शकता मित्रांनो, ठीक आहे. EMA तुम्ही बघितलं की एक्सपोनेन्शियल या ठिकाणी जे आहे moving avarage आहे, ठीक आहे, EMA exponential moving average आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता SMA म्हणजे सिम्पल moving avarage, SMAचा अर्थ होतो सिम्पल moving avarage. त्याच्यानंतर मित्रांनो DMA देखील आहे की जे की डेली moving avarage आहे. ह्याच्यापैकी मित्रांनो आपल्याला जे महत्त्वाचं आहे ते EMA म्हणजे एक्सपोनेन्शियल moving avarage हे आपल्याला वापरायचं आहे. तर इथे आपण काय करूया, परत indicator मध्ये जाऊया आणि ते moving avarage इथे आपण आपल्या चार्टवरती इथे आणूया.
indicator मध्ये गेल्यानंतर इथे आपल्याला सर्च करायचं आहे की EMA. EMA टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जे इथं तुम्हाला दिसते की या ठिकाणी हे moving avarage आलेलं आहे. तर ह्या मूव्हिंग ॲव्हरेजला आपल्याला काय करायचं आहे, ट्रेडिंग व्ह्यूमध्ये फक्त 2 indicator आपण फ्रीमध्ये इथे लावू शकतो. तुमचं जे ब्रोकर आहे त्याच्यामध्ये तुम्ही जास्त indicator इथे वापरू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, हे मूव्हिंग ॲव्हरेजवरती आपल्याला इथे एक वेळेस क्लिक करायचं आहे. आता इथे एक वेळेस क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे पहा तुम्ही ह्या चार्टवरती इथे तुम्हाला काहीही इथे दिसत नाहीये. आता आपण indicator वरती एक वेळेस क्लिक केल्यानंतर हे EMA काय होणार, चार्टवरती येणार. ठीक आहे, हे चार्टवरती आलेलं आहे. आता हे जे EMA आलेलं आहे बाय डिफॉल्ट असतं मित्रांनो, जे की 9 ह्याच्यामध्ये इनपुटमध्ये 9 लिहिलेलं असतं. तर हे काय असतं, पाठीमागचे जे 9 दिवस आहेत त्या दिवसाचं काय करतं, हे ॲव्हरेज करून हे EMA चालत असतं. आता हे तुम्हाला चार्टवरती दिसत असेल की ही एक लाईन आलेली आहे आणि ही लाईन मित्रांनो बघताय तुम्ही कशा पद्धतीने इथे गेलेली आहे. ह्या लाईनला आपण इथे काय करू शकतो, इथे ॲडजस्टमेंट करू शकतो. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, EMA हे जे आलेलं आहे ह्या EMAच्या वरती इथे गेल्यानंतर इथे आपल्याला एक डोळ्याचा आयकॉन दिसतो. ह्या डोळ्याच्या आयकॉनला जर आपण प्रेस केलं तर indicator बंद होतं, ह्याला जर आपण परत दाबलं तर हे चालू होतं. त्याच्यानंतर या ठिकाणी सेटिंगचा ऑप्शन आहे आणि इथे बघताय तुम्ही सोर्स कोड, म्हणजे हे indicator बनवण्यासाठी जे कोडिंग वापरलेले आहे ते इथे असतं आणि त्याच्या शेजारी जे आहे ह्याला आपण रिमूव्ह करू शकतो. आपल्याला जर गरज नसेल तर आपण इथनं एक डिलीट मारू शकतो. तर आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी सेटिंगमध्ये आपल्याला जायचं आहे. सेटिंगला क्लिक केल्यानंतर इथे बघताय तुम्ही इनपुटचं ऑप्शन आहे, स्टाईलचं ऑप्शन आहे आणि इथे विजिबिलिटी ऑप्शन आहे. तर इथे फक्त आपल्याला काय करायचं आहे, इनपुट आणि स्टाईल ह्या दोन गोष्टीमध्येच इथे आपल्याला जे काय आहे थोडेसे चेंजेस करायचे आहेत. आता आपण जे या ठिकाणी SMAचा वापरला सिम्पल moving avarage, तर ते देखील तुम्ही इथे जे आहे काही बदल करायचा नाही आपल्याला. या ठिकाणी जे आहे लेंथ जे आहे ह्या indicator ची इथे जे आहे आपल्याला 200 टाकायचे आहे, म्हणजे 200 इथे टाकायचं आहे. हे 200 टाकल्यानंतर मित्रांनो आपण इथे काय करायचं आहे, अगेन स्टाईलमध्ये आपल्याला जायचं आहे. स्टाईलमध्ये इथे गेल्यानंतर इथे जो EMAचा रंग आहे तो इथे तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही इथे सेट करू शकता. तर इथे आपण काय करूया, हा EMAचा रंग हा इथे ब्लॅक करूया. ठीक आहे, एकदम डार्क ब्लॅक केलेला आहे. त्याचबरोबर येथे थिकनेसचा खाली ऑप्शन आहे की ह्या indicator चे थिकनेस तुम्हाला वाढवायचे आहे का, हे अशा पद्धतीने आपण क्लिक केल्यानंतर इथे खाली दिसतात, हे अशा पद्धतीने थिकनेस इथे वाढलेली आपल्याला दिसते. आपण सेकंड इथे जे आहे थिकनेसला क्लिक करूया आणि इथे indicator वरती येऊन इथे काय करायचं आहे, ओके इथे आपल्याला करायचं आहे. हे अशा पद्धतीने काय होतं, हे indicator जे आहे आपल्या चार्टवरती इथे येतं. आता हे indicator वरती मित्रांनो आपल्याला महिन्यातनं कमीत कमी एक 7 ते 8 ट्रेड इथे या ठिकाणी भेटतात जर प्रॉपर इथे आपण यूज केला तर. इथे रोज indicator या ठिकाणी हे तुम्हाला ट्रेड देणार नाही, पण महिन्यातनं प्रॉपर ट्रेड हे 7 ते 8 ट्रेड हे तुम्हाला इथे नक्कीच इथे पाहायला भेटतात. आता आपण indicator चा इथे वापर करताना काय बघायचं आहे की या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो की हे 200 कशाचं indicator आहे, तर हे 200 EMAचं indicator आज इथे आपण लावलेलं आहे. पाठीमागचे जे 200 दिवस आहेत, हे 200 दिवस मित्रांनो या ठिकाणी ॲव्हरेज करून काय होतं, ही indicator इथे चालत असतं. ह्याला काय म्हणतात, एक डायनामिक सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणतात. म्हणजे जर या indicator च्या वरती जर मार्केट असेल तर इथे काय होतं, मार्केट हे indicator ला सपोर्ट या ठिकाणी घेत असतं. ह्याला आपण डायनामिक सपोर्ट इथे म्हणू शकतो. जर मार्केट हे indicator च्या खाली असेल इथे तर मार्केट काय करणार, ह्याला रेजिस्टन्स या ठिकाणी घेणार. ह्याला आपण डायनामिक रेजिस्टन्स देखील इथे म्हणू शकतो. इथे बघताय तुम्ही मार्केटने या ठिकाणी रेजिस्टन्स घेतलेला आहे. ह्याला काय म्हणायचं आपण, डायनामिक रेजिस्टन्स. इथे मार्केटने काय केले, जवळपास सपोर्ट घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. जरी खाली येऊन इथे सपोर्ट घेऊन जरी वरती गेला असतं तर ह्याला आपण सपोर्ट इथे म्हटलं असतं. तर इथे कसा वापरायचा हा आणि कोणत्या टाइम फ्रेमवरती वापरायचा, ठीक आहे. ह्याची ॲक्युरेसी मित्रांनो इथे लेंथ 200 आहे, तर ह्याची ॲक्युरेसी आपल्याला इंट्राडेमध्ये जर इथे आपण मित्रांनो इंट्राडे कसं असतं, इंट्राडेमध्ये काय करतो आपण या ठिकाणी इंट्राडेमध्ये आपण जो आहे ट्रेड घेतो. आजच आपण इथे ट्रेड काय करतो, बाय करतो आणि इथे या ठिकाणी सेल करत असतो. तर इंट्राडेसाठी हे indicator खूप छान आहे. जर इथे तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी काय करावं लागेल, एका दिवसाच्या टाइम फ्रेमवरती हे indicator बघून त्या पद्धतीने काम इथे आपल्याला करावं लागतं. तर आपण इथे फक्त इंट्राडेचा इथे विचार करूया आणि त्यानुसार इथे आपण हे indicator वापरूया. इंट्राडेवरती मित्रांनो आपल्याला काय करायचं असतं की आपली जी पोझिशन आहे, आपल्याला महत्त्वाची जी टाइम फ्रेम येणार आहे तर 5 मिनिटाची टाइम फ्रेम आपल्याला वापरायची आहे. 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरनं आपल्याला इथे काय करायचे आहे, इथे जे आहे एंट्री करायची आहे आणि आपला प्रॉफिट होतो तिथे आपल्याला एक्झिट देखील मारायचा आहे आणि प्रॉपर जो स्टॉप लॉस आहे तो देखील इथे आपल्याला फॉलो इथे करायचा आहे. तर आता आपण बघूया की कशा पद्धतीने कुठे एंट्री करायची, कुठे स्टॉप लॉस लावायचा हे इथे आपण डिस्कस करूया. आता हा जो चार्ट आहे मित्रांनो 9 फेब्रुवारीचा चार्ट आहे, ठीक आहे, 9 फेब्रुवारीचा चार्ट आहे. इथे जर आता बघितलं की हे जवळपास 2:30 वाजताही इथे मार्केटमध्ये काय झालंय, या ठिकाणी EMAचा ब्रेक दिलेला आहे. तेव्हा इथे आपल्याला समजते की मार्केट हे वरती जात आहे. तेव्हा आपण काय करणार, या ठिकाणी EMAच्या वरती क्लोजिंग दिल्यानंतर आपण सेकंड कॅन्डलमध्ये इथे जे आहे कॉलसाठी प्लॅन करू शकतो आणि ज्या कॅन्डलने इथे ब्रेक दिला आहे त्या कॅन्डलचा लो जो असतो तो इथे आपला स्टॉप लॉस असतो. त्याच्यानंतर मार्केट वरती किती जाईल हे कोणाला माहीत नसतं. या ठिकाणी आपण प्रिव्हियस जो रेजिस्टन्स आहे तिथपर्यंत आपण इथे टार्गेट घेऊ शकतो. पण क्लोजिंगच्या वेळेस या ठिकाणी शक्यतो जे आहे ट्रेड करणं अवॉइड करायचं असतं. जरी तुम्ही EMAवरती जर एंट्री मारली तरी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी तुम्हाला जे काही प्रॉफिट होते ते घेऊन तुम्ही इथे लगेच बाहेर देखील होऊ शकता. ठीक आहे, तुम्हाला टार्गेट खूप छान भेटतात इथे. ठीक आहे, क्लोजिंगचा वेळ असल्यामुळे इथे थोडंसं आपण अवॉइड इथे करूया. आपण आता पाठीमागे जाऊन बघूया की indicator मध्ये खरंच या ठिकाणी चालतं का, ॲक्युरेसी भेटते का. ॲक्युरेसी मित्रांनो हे जे आहे तुम्ही ठरवा, कारण तुम्ही बॅक टेस्टिंग करा, कमीत कमी 1-2 आठवडे तर तुम्ही बॅक टेस्टिंग करा. दिवसाला कमीत कमी एक 30 ते 40 चार्टवरती तुम्ही हे जे आहे बॅक टेस्टिंग करा. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही जे आहे लाईव्ह ट्रेडमध्ये ह्याचं जे की तुम्ही बघू शकता की ॲक्युरसी खरंच भेटते का नाही भेटते. आता या ठिकाणी त्याच्यानंतर ॲक्युरसी तुम्ही स्वतः देखील ठरवू शकता की किती ॲक्युरसी indicator देतं, हे 20% देतं की 80% देतं, हे तुम्ही स्वतः ठरवू शकता. आता या ठिकाणी मित्रांनो काय झालं, हे जे आहे 8 तारखेचं मार्केट आहे. ठीक आहे, 8 तारखेचं मार्केट या ठिकाणी काय झालं, हे गॅप अप मार्केट इथे प्रिव्हियस क्लोजिंग होती, ह्याच्यावरती मार्केट गॅप अप इथे ओपन झालेलं आहे. आपण काय म्हटलं की सुरुवातीला जेव्हा आपण, मी परत इथे तुम्हाला दाखवतो मित्रांनो की indicator सोबत आपल्याला जे की महत्त्वाचे सपोर्ट, रेजिस्टन्स हे देखील माहिती पाहिजेत, जेणेकरून काय होतं आपल्याला की आपल्याला समजते की आपल्याला कुठे प्रॉफिट बुक करायचं आहे, कुठे आपल्याला बाहेर निघायचं आहे, ह्या गोष्टी इथे आपल्याला समजतात. ठीक आहे, कधी पण मित्रांनो या ठिकाणी डायरेक्ट indicator वापरायचं नाही, त्याच्याबरोबर आपल्याला थोडंसं पाठीमागच्या लेवलचा देखील विचार इथे आपल्याला करावा लागतो. ठीक आहे, आता 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आहे. या ठिकाणी आपण काय करूया, टाईम फ्रेम 15 मिनिटावरती नेऊया आणि पाठीमागच्या लेवल इथे आपण काय करूया, महत्त्वाचा सपोर्ट रेजिस्टन्स इथे ड्रॉ करूया. indicator हे आपण काय करूया मित्रांनो, या ठिकाणी 2 मिनिटासाठी बंद करूया आणि इथे आपल्याला चार्ट दिसतोय, इथे चार्ट इथे आपल्याला दिसत आहे. तर इथे आपल्याला काय करायचे आहे, या ठिकाणी बघता मित्रांनो ही जी रेंज आहे, ठीक आहे, हे काय आहे आपल्याला पहिला रेजिस्टन्स इथे पाहायला भेटत आहे. त्याच्यानंतर डाऊन साईडला जर इथे आपण आलं तर या ठिकाणी बघता तुम्ही मार्केटमध्ये काय आहे, या ठिकाणी ही जी रेंज आहे इथे सेकंड रेजिस्टन्स घेऊन मार्केट हे डाऊन साईडला आलेलं होतं. आता सपोर्टचा देखील आपण त्याच पद्धतीने विचार करायचे की मार्केटमध्ये या ठिकाणी काय होतं, ही जी आहे ही रेंज पहिला सपोर्ट होता, हा जर सपोर्ट ब्रेक झाला डाऊन साईडला तर आपल्याला मित्रांनो डाऊन साईडला जे टार्गेट हे अशा पद्धतीने इथे पाहायला इथे भेटतात. ठीक आहे, तर आता आपण काय करायचं, अगेन जे आहे आपण indicator वरती आता चालू करायचं indicator आणि आपली जी टाइम फ्रेम आहे 5 मिनिटाची त्याच्यावरती इथे आपल्याला जायचं आहे. आपण अशा पद्धतीने मित्रांनो ट्रेड लाईन देखील आपल्याला ड्रॉ कराव्या लागतात, असं नाही की फक्त इंडिकेटरच वापरायचं, त्याच्याबरोबर आपल्याला थोडंसं कन्फर्मेशन देखील या ठिकाणी घ्यावं लागतं. ठीक आहे, इथे जर आता आपण बघितलं, इथे बघा तुम्ही 5 मिनिटाच्या टाइम फ्रेमवरून तुम्हाला समजते की इथे देखील एक रेजिस्टन्स आहे. ठीक आहे, हे पहा इथे देखील एक रेजिस्टन्स दिसतोय तुम्हाला की मार्केट इथे वर जायचा प्रयत्न करतंय, इथनं खाली येतो, तर इथे गॅप अप ओपन होऊन देखील खाली आलेला आहे. इथे देखील आपण एक रेजिस्टन्स इथे ड्रॉ करू शकतो. ही जी रेंज आहे ना मित्रांनो, या रेंजला आपण प्रॉपर या ठिकाणी जे आहे ड्रॉ करायचं असतं. ठीक आहे, आता आपलं हे ड्रॉ झालेलं आहे आणि इथे आपण आता बघूया की कशा पद्धतीने indicator इथे काम करतं, त्याच्यानुसारच इथे आपल्याला काम इथे करायचं आहे. ठीक आहे, आता इथे जर बघितलं, हे जे 8 तारखेचं मार्केट आहे, 8 फेब्रुवारीचं मार्केट आहे मित्रांनो, हे 8 फेब्रुवारीचं मार्केट बघताय तुम्ही, या ठिकाणी गॅप अप ओपन झालं मार्केट. गॅप अप ओपन झाल्यानंतर मित्रांनो ह्याच्यावरती मार्केट EMAच्या वरती झाले मार्केट, या ठिकाणी हे मार्केट बुलिश आहे. ठीक आहे, पण पाठीमागचा जर इथे आपण इतिहास बघितला थोडासा, म्हणजे 4-5 दिवसाच्या अगोदरचं, तर मार्केट या रेंजला एक रेजिस्टन्स घेत आहे. ठीक आहे, रेजिस्टन्स घेऊन मार्केट इथनं खाली पडत आहे. जरी आपण इथे कॉलमध्ये प्लॅन केला तरी आपलं टार्गेट काय राहणार आहे, इथे छोटंसं टार्गेट, इथे एखाद्या कॅन्डलमध्ये आपण टार्गेट घेऊन बाहेर निघायचं. आपला स्टॉप लॉस काय आहे, हे जे EMAचा इथे ब्रेक दिला आहे ती कॅन्डल राहणार. पण या ठिकाणी मित्रांनो गॅप आहे. ठीक आहे, जर ओव्हरनाईट पोझिशन या ठिकाणी असती तर एक प्रॉफिट छान झालं असतं, पण इथे जर आपण फ्रेशमध्ये एंट्री करतोय तर या ठिकाणी प्रॉफिट हा जास्त होणार नाही. तर इथे आपण ट्रेड घेणं हे अवॉइड या ठिकाणी करायचं असतं. वरती रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्स जर ब्रेक झाला तर इथे आपण विचार करू शकतो. ठीक आहे, आता डाऊन साईडला मार्केट हे डाऊन साईडला आलं मित्रांनो. या ठिकाणी डाऊन साईडला येऊन मार्केटमध्ये काय झालं, याच ठिकाणी मार्केटने सपोर्ट घेतला. याच ठिकाणी मार्केटने काय केलेलं आहे, सपोर्ट घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये तिथे सपोर्ट घेतलेला आहे. चार्ट आपण थोडासा मोठा करूया आणि पुढे इथे घेऊया. मार्केटने काय केलं मित्रांनो, त्याच ठिकाणी सपोर्ट घेतला आणि इथे वरती जायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर बघताय तुम्ही या ठिकाणी मार्केटमध्ये काय झालं, या ठिकाणी डाऊन साईडला मार्केटने इथे ब्रेक दिला. डाऊन साईडला ब्रेक दिल्यानंतर मित्रांनो इथे काय होतं की या ठिकाणी क्लोजिंग झाल्यानंतर सेकंड कॅन्डलमध्ये इथे आपली या ठिकाणी एंट्री असते आणि आपला जो स्टॉप लॉस असतो हा EMAच्या वरती इथे स्टॉप लॉस असतो. जर कॅन्डल खूपच मोठी पडली इथे तर EMAची जी ब्रेकडाऊन दिलेली कॅन्डल आहे त्या कॅन्डलचा आपण इथे 50% देखील पकडू शकतो. कधी कधी काय होतं, छोट्या कॅन्डलने इथे ब्रेक भेटतो तेव्हा छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटते. ठीक आहे, तर या ठिकाणी एकदम जबरदस्त मोठी कॅन्डल आहे, तर इथे जरी आपण एंट्री केली तर रिस्क मोठी आहे, आपल्याला रिस्क कमी घ्यायची. तर ह्या कॅन्डलचा प्रिव्हियस कॅन्डलचा 50% इथे आपण स्टॉप लॉस लावू शकतो आणि या ठिकाणी मित्रांनो आपलं जे स्टॉप लॉस आहे त्याच्या इथे डबल आपल्याला टार्गेट हे डाऊन साईडला भेटत असतं आणि इथे टार्गेट पण इथे भेटलेलं आहे, तर ते आपल्याला घ्यायचं असतं. त्याचबरोबर जो या ठिकाणी सपोर्ट होता तो देखील इथे ब्रेक झालेला आहे. जर तुम्ही या ठिकाणी पोझिशन होल्ड केली, ठीक आहे, मार्केट खाली जाते जाऊ द्या, पोझिशन तुम्ही इथे होल्ड केल्यानंतर तुमचा जो इथे 5,000 रुपयेचा प्रॉफिट होत होता तो या ठिकाणी काय होणार, प्रीमियम डिकेमुळे तो या ठिकाणी डायरेक्ट 1000 रुपयेवरती किंवा इथे मायनसमध्ये येऊ शकतो. त्याच्यानंतर इथे काय मार्केट अगेन खाली आल्यानंतर मित्रांनो जो 5,000चा प्रॉफिट तुम्हाला एका कॅन्डलमध्ये होत होता तो या ठिकाणी मार्केट एवढं खाली आल्यानंतर परत होणार. त्यासाठी मार्केटमध्ये जेव्हाही मार्केट साईडवेज होतं तेव्हा जो काही प्रॉफिट आहे ना तो घेऊन बाहेर निघायची, ते वाट पाहत बसायची नाही की इथे मार्केट अजून खाली जाईल. तुम्हाला समजतं ना मार्केट इथे आपल्याला लगेच सिग्नल देते की इथे काय होणार आहे, लगेच इथे आपल्याला बाहेर पडायचं आहे. ठीक आहे, हा एक सेटअप भेटला, इथे तुम्हाला ट्रेड भेटला, लगेच मार्केटमधनं प्रॉफिट घेऊन इथे बाहेर आपल्याला निघायचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो वरती देखील मार्केट जाताना हे त्याच पद्धतीने इथे काम करत असतं, ते देखील इथे आपण बघायचा इथे प्रयत्न करूया. ठीक आहे, आपण चार्ट थोडासा लहान करूया जेणेकरून काय होईल की आपल्याला पाठीमागच्या लेवल थोड्याशा इथे दिसतील व्यवस्थितपणे. ठीक आहे, इथे बघताय तुम्ही इथे देखील काय झालं, या ठिकाणी मार्केट काय झालं, सेटअपवरती काम करा मित्रांनो. असं नाही की 100% तुम्हाला इथे ॲक्युरसी भेटणारच, कधी कधी तुमचे स्टॉप लॉस देखील होणार.
मार्केट गॅप अप ओपन झालं, मार्केट साईडवेज साईडवेज होत होत EMAच्या खाली इथे क्लोजिंग दिली. ठीक आहे, EMAच्या खाली क्लोजिंग दिली, इथे देखील EMAच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे. बघताय तुम्ही इथे काय झालं, इथे कॅन्डल वरती गेली, क्लोज झाली. अशा साईडवेज मार्केटमध्ये काय करायचं, ट्रेड अवॉइड करायचा. म्हणजेच EMAच्या जवळपास जेव्हा मार्केट साईडवेज होतं ना तेव्हा मुवमेंट जरी झाली ना तरी इथे ट्रेड घ्यायचा नाही, कारण तिथे काय होणार, प्रीमियम वाढत नसतो. ठीक आहे, प्रॉपर ट्रेड आपल्याला पाहायचा आहे. ठीक आहे, जेव्हा आपण लाईव्ह मार्केटमध्ये देखील तुम्ही हे टेस्ट करू शकता आणि त्याच्यानंतर ट्रेड घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इथे EMAच्या खाली मार्केट आहे, हे मार्केट इथे आपण ट्रेड या ठिकाणी घेऊ शकत नाही, कारण EMAचा ब्रेक झाला आहे का नाही झाला. ठीक आहे, इथे जर तुम्ही मार्केट EMAच्या खाली आहे, पुटचा इथे प्लॅन आपल्याला करायचा असतो. जर तुम्हाला इथे पुटमध्ये चान्स भेटत असेल तर तुम्ही इथे करू शकता, पण प्रॉपर जो सेटअप फॉलो करायचा म्हटला ना मित्रांनो तर वेट करावा लागतो आपल्याला की EMAचा इथे ब्रेक झाला पाहिजे डाऊन साईडला तेव्हाच पुटमध्ये जायचं, EMAचा अपसाईडला ब्रेक झाला तेव्हाच इथे कॉलमध्ये जायचं आहे. ठीक आहे, अशा मार्केटमध्ये तुम्ही जे आहे तुमच्या रिस्कवरती इथे ट्रेड घेऊ शकता. ठीक आहे, आपल्याला प्रॉपर जो आहे सेटअपच बघायचा इथे, त्याच्यानुसार इथे आपण मार्केटमध्ये बघूया की या ठिकाणी परत कुठे मार्केटमध्ये या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सेटअप हा चालला. ठीक आहे, मार्केट मित्रांनो हे किती तारखेचं आहे, हे जे की जवळपास बघताय तुम्ही हे 2 फेब्रुवारीचे इथे हे मार्केट आहे. ठीक आहे, या ठिकाणी इथे जर आपण बघितलं तर हे मार्केट काय झालं मित्रांनो, मार्केट हे गॅप अप ओपन झालं. ठीक आहे, मार्केट गॅप अप ओपन झालं, ज्यांनी प्राइस ॲक्शन फॉलो केली त्यांनी इथे कॉलमध्ये प्लॅन केला, अगेन मार्केट खाली आलं, स्टॉप लॉस इथे घेतले, अगेन वरती गेलं, bullish movement, again bearish movement. ठीक आहे, आपल्याला ट्रेड भेटला नाही, आपण वाट बघतो फक्त indicator ची की आपल्याला indicator वरती ट्रेड भेटला तरच घ्यायचा आहे, नाहीतर घ्यायचा नाही आहे. इथे काय झालं, मार्केट हे डाऊन साईडला आलं, जेव्हा ह्या ठिकाणी EMAचा आपला ब्रेक भेटला डाऊन साईडला तेव्हा इथे सेकंड कॅन्डलमध्ये आपण पुटमध्ये इथे एंट्री करू शकतो आणि आपला स्टॉप लॉस म्हणजे EMAच्या वरती जर मोठी कॅन्डल असेल तर 50% इथे स्टॉप लॉस हा इथे आपला राहणार आहे. ठीक आहे, इथे तुमची एंट्री प्रॉपर बसली, इथे जो आहे तुमचा स्टॉप लॉस देखील प्रॉपर लागला. जर या ठिकाणी छोटी कॅन्डल असते तर कॅन्डलचं थोडंसं वरती आपल्याला स्टॉप लॉस इथे लावायचा असतो, थोडासा बफर ठेवायचा असतो. मोठी कॅन्डल असेल तर त्याचा 50% इथे आपण लावू शकतो. ठीक आहे, इथे 50% स्टॉप लॉस लावला, इथे बघताय तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त इथे टार्गेट आपल्याला डाऊन साईडला पाहायला इथे भेटलेले आहे. जर तुम्ही इथे पुटमध्ये एंट्री केली, ठीक आहे, indicator तुम्हाला सांगतोय खाली जायचं आहे, इथे जरी तुम्ही एंट्री केली, प्रॉपर एंट्री केली आणि इथनंच मार्केट रिव्हर्स झालं आणि कॅन्डल जर वरती क्लोज झाली तर तुमचा जो काही इथे स्टॉप लॉस होतोय ना तो लगेच घेऊन बाहेर इथे पडायचा असतं. इथे होप ठेवायची नाही की इथनं परत खाली येईल आणि आपण प्रॉफिटमध्ये येऊ, तो विषय सोडून द्यायचा. इथे आपल्याला सांगतंय बाहेर पडायचं, लगेच बाहेर पडायचं. या ठिकाणी होप ट्रेड करायचं नाही मित्रांनो. जास्त लॉस का होतो माहिती आहे का, या ठिकाणी आपण होप ट्रेड करतो.
त्याच्यामुळे. ठीक आहे, इथे देखील प्रॉपर सेटअप भेटला आपल्याला, या ठिकाणी एंट्री भेटली. त्याच्यानंतर पाठीमागं बघायचे की या ठिकाणी कुठे ब्रेक भेटतो का. हे पहा, या ठिकाणी हे किती तारखेचं मार्केट आहे, हे जे बघितलं मार्केट, ही कॅन्डल बहुतेक 14, ही कॅन्डल ही जी कॅन्डल आहे ही 9:15ची कॅन्डल आहे. ठीक आहे, ही 9:15ची कॅन्डल या ठिकाणी आहे. आता इथे जर आपण लेवल ड्रॉ केली, ठीक आहे, मी काय म्हटलं की indicator वरती जास्त अवलंबून नाही राहायचं, थोडंसं पाठीमागचं आपल्याला लेवल देखील पाहाव्या लागतात. ठीक आहे, आता ज्यांनी फक्त या ठिकाणी हे बघितलं की खाली येत आहे, पुटमध्ये प्लॅन केला, इथे मार्केटने सांगितलं की इथे एक अपसाईड मुवमेंट इथे तयार आहे, इथे ते 50%चा स्टॉप लॉस घेऊन बाहेर इथे निघू शकतात. ठीक आहे, ते झालं. इथे देखील आपण आता जर ही अशा पद्धतीने इथे जर एक ड्रॉ केली लाईन आणि इथे आपण जर टाइम फ्रेम 15 मिनिटावरती केली तर तुम्हाला दिसेल की चार्ट थोडासा लहान केला तर पाठीमागे समजेल आपल्याला की मार्केटने कुठेतरी इथे सपोर्ट घेतलेला आहे. ठीक आहे, पाठीमागे जर बघितलं आपण, हे पहा, ही ते मार्केटने या ठिकाणी सपोर्ट घेऊन अपसाईड मुवमेंट दिलेली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर थोडंसं आपण जर पाठीमागे आलो मित्रांनो तर आपल्याला समजेल, आपण टाइम फ्रेम वाढवूया, कारण टाइम फ्रेम जर मोठी घेतली तर आपल्याला थोडासा चार्ट देखील या ठिकाणी पाठीमागच्या लेवल इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटतात. हे पहा, कन्फर्मेशन घ्यायचं मित्रांनो. ठीक आहे, EMA वरती दाखवते. हे बघा, या ठिकाणी मार्केट रेजिस्टन्स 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 घेत होता, इथे ब्रेक दिलेला म्हणजे इथे सपोर्ट हे घेणारच आहे. ठीक आहे, अगेन 5 मिनिटावरती आपल्याला जायचं आहे आणि आपलं जे सेटअप होता तिथे आपल्याला बघायचं की ट्रेड प्रॉपर भेटतो का. ठीक आहे, प्रॉपर भेटला तरच ट्रेड घ्यायचा, नाही भेटला तर सोडून द्यायचा विषय. कधीच कोणाकडनं कॉल टिप घ्यायचा नाही, कधीच कोणाचं प्रॉफिट पाहायचं नाही. तुमचा जो सेटअप आहे तो तुम्ही इथे तयार करायचा. ठीक आहे, तुमच्या सेटअपवरतीच इथे तुम्हाला काम करायचं आहे. तर इथे आता जर आपण बघितलं, या ठिकाणी जर आपण बघितलं तर EMAच्या वरती इथे क्लोजिंग एकदम जबरदस्त आपल्याला भेटली. तेव्हा इथे सेकंड कॅन्डलमध्ये इथे आपण काय करणार, कॉलमध्ये प्लॅन करणार. EMAच्या खाली क्लोजिंग म्हणजे 50% इथे आहे ऑलरेडी. ठीक आहे, EMAच्या आतमध्ये कॅन्डल, ह्याच्या खालची क्लोजिंग म्हणजे आपला स्टॉप लॉस इथे राहणार आहे. जर इथे खाली कॅन्डल आली असती, क्लोज दिला असतं, इथे स्टॉप लॉस घ्यायचा आणि बाहेर निघायचं. परत इथनं वरती गेली असती कॅन्डल, लगेच इथे आपण काय केलं असतं, प्रॉपर अशा पद्धतीने वरती क्लोज झाल्यानंतर कॉलमध्ये प्लॅन केला असता. ठीक आहे, अगेन मार्केट खाली आलं असतं, इथे आपल्याला लगेच समजून येतं की इथे आपला लॉस होतोय, मार्केट साईडवेज होत आहे, इथे आपण एक्झिट व्हायचं आणि ट्रेडमधनं थोडंसं थांबायचं असतं. ठीक आहे, इथे काय झालं, वरती अपसाईडला ब्रेक दिला, या ठिकाणी प्रॉपर इथे आपली एंट्री बसली, या ठिकाणी जो आहे आपला स्टॉप लॉस राहिला आणि बघताय तुम्ही आपला जे स्टॉप लॉस आहे त्याच्यापेक्षा इथे डबल टेबल टार्गेट इथे भेटलेला आहे. तर हे अशा पद्धतीने जे आहे आपल्याला EMAचा वापर करायचा असतो. टाइम फ्रेम जे आहे मित्रांनो 5 मिनिटाची वापरायची असते आणि या ठिकाणी जे आहे ॲक्युरेसी ही तुम्ही ठरवू शकता मित्रांनो की जेव्हा तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेड घेता तेव्हा तुम्हाला समजेल की त्याची ॲक्युरेसी किती आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर इथे जर बघितलं तर हे मार्केट क्लोजिंगचा टायमिंग आहे. मार्केट क्लोजिंग झाल्यानंतर बरोबर या ठिकाणी काय झालेलं आहे, एकदम फ्लॅट ओपन झालं मित्रांनो. या ठिकाणी जो आहे मार्केट एकदम फ्लॅट ओपन झालं. तर अशा ठिकाणी एक छोटीशी रिस्क आपण घेऊ शकतो की जर या ठिकाणी प्रिव्हियस डेच्या कॅन्डलचा जर ब्रेक झाला तर इथे बाहेर निघायचं, इथे छोटीशी स्कॅल्पिंग आपण करू शकतो. ट्रेड या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला शोधावे लागतात. तुम्ही या ठिकाणी जे चार्ट आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आणि जेव्हा तुम्हाला Setup भेटेल तेव्हाच इथे ट्रेड करायचा. ठीक आहे, तुम्हाला कोणीही येऊन सांगू द्या, कितीही मोठा इन्व्हेस्टर एखाद्या न्यूजमध्ये सांगू द्या, कोणाचंही ऐकायचं नाही. जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर दिसेल की हा इथे ब्रेक होत आहे, माझं indicator मला सांगत आहे की इथे आपल्याला खाली जायचं आहे, तर आपल्याला खाली जायचं. एंट्री या ठिकाणी स्टॉप लॉस बघताय तुम्ही, एक छानपैकी मुवमेंट. ठीक आहे, हे खरं तर तुमचं टार्गेट बघताय तुम्ही, कुठे भेटलं तुम्हाला टार्गेट, हे प्रिव्हियस डेचं जे इथे लो आहे हे तुमचं इथे टार्गेट, इथे टार्गेट भेटलं, एक्झिट पोझिशन मारायची, बाहेर निघायचं. ह्या पोझिशनमध्ये मित्रांनो तुम्हाला 100 रुपये प्रॉफिट होऊ द्या तरी बाहेर निघायचं, इथे तुम्हाला 1 लाख रुपये प्रॉफिट होऊ द्या तरी बाहेर निघायचं. आपले लेवल आलं, आपलं टार्गेट आलं, संपला विषय. ठीक आहे, कधीच इथे होल्ड करायचं नाही. कोणीतरी सांगितलं की इथे हे 500 पॉईंट जाणार आहे, होल्ड नाही करायचं. तुम्हाला तुमचं टार्गेट दिसते, घ्यायचं आणि इथे बाहेर निघायचं आहे. आता त्याच पद्धतीने आपण बघूया की या ठिकाणी आपण बँक nifty चा चार्ट बघितला, त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जो आहे या ठिकाणी nifty चा चार्ट बघू शकता. कोणता तुम्हाला जे आवडतं, ज्याच्यामध्ये तुम्ही ट्रेड करायला म्हणजे व्यवस्थित तुम्हाला वाटतं, ज्याच्या लेवल तुम्हाला समजतात त्याच्यामध्ये आपल्याला इथे ट्रेड करायचं आहे. आता nifty मध्ये देखील आपण इथे बघितलं तर nifty मध्ये देखील दिसते मित्रांनो, इथे जे आहे हे 5 तारखेचं मार्केट आहे, इथे एकदम खूप छान इथे ब्रेकडाऊन झाला. ठीक आहे, छानपैकी ब्रेकडाऊन झाल्यानंतर इथे लगेच आपण पुटमध्ये प्लॅन करू शकतो. इथनं रिव्हर्स झालं मार्केट. ठीक आहे, इथनं जर रिव्हर्स झालं इथे काय करायचं आहे, स्टॉप लॉस घेऊन लगेच पोझिशन एक्झिट मारायची. इथे वाट नाही बघत बसायची की इथनं वरती जाईल परत खाली येईल. एक्झिट पोझिशन लगेच बोट इथे जे आहे ना लगेच कट करायचं. बोट जर इथे आपण कापला नाही ना तर पूर्ण हात कापावा लागतो. ठीक आहे, लगेच इथे आपला स्टॉप लॉस असतो छोटासा, हे टार्गेट डाऊन साईडला. ठीक आहे, अप साईडला जेव्हा ब्रेक दिला इथे या ठिकाणी ब्रेक खूप मोठे कॅन्डल आहे, इथे आपल्याला थांबावं लागतं. हां, आता इथे बघा, इथे तुम्हाला दिसेल इथे अप साईडला कॅन्डलनी ब्रेक दिलेला आहे. ठीक आहे, बरोबर इथे आपण कॉलमध्ये प्लॅन करू शकतो. ठीक आहे, कॉलमध्ये प्लॅन केला, जसं इथे खाली येतं इथे EMAच्या खाली ब्रेक देतं, इथे बाहेर निघायचं. इथे वाट बघायची नाही मित्रांनो की इथनं मार्केट वरती जाईल, इथे वाट बघायची नाही, लगेच एक्झिट मारायचं. त्याच्यानंतर इथे लगेच दुसरा ट्रेड आहे तुम्हाला इथे भेटतो की लगेच पुटमध्ये प्रॉफिट एक्झिट. ठीक आहे, ही खूप फास्ट मुवमेंट आपल्याला करावं लागते तेव्हा आपण मार्केटमध्ये प्रॉफिट करू शकतो. जर इथे आपण होप ट्रेड केला, वाट बघत बसतोय की हा इथे वरती जाईल इथे खाली पडेल, तर इथे आपल्याला जे आहे ट्रेड प्रॉपर इथे भेटणार नाही. ठीक आहे, इथनं खाली मार्केट गॅप डाऊन ओपन झालं, ठीक आहे. प्रिव्हियस डेचं इथे बघितलं आपण, जे की 30 जानेवारीचा चार्ट आहे. इथे जवळपास किती वाजता इथे बघताय तुम्ही, हे जे 14च्या म्हणजे 2च्या नंतर इथे ब्रेकडाऊन दिला, इथे एंट्री छानपैकी इथे प्रॉफिट आपल्याला, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी मार्केट एक गॅप डाऊन ओपन झालं, अपसाईडला गेलं, इथे रिटेस्ट केलं, मार्केट खाली आलं. इथनं जेव्हा वरती जातं तेव्हा देखील आपल्याला समजतं की इथे ब्रेक द्यायचा इथे चान्स आहे. जसं इथे EMAच्या वरती मार्केट आलं मित्रांनो, इथे आपण कॉलमध्ये प्लॅन करू शकतो. EMAच्या खाली आहे आपला इथे स्टॉप लॉस. इथे जरी रिव्हर्स झालं तर पोझिशन एक्झिट डायरेक्ट, आणि इथे जर अपसाईडला गेलं तर हे अशा पद्धतीने आपण प्रॉफिट या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणजे तुमचा जो स्टॉप लॉस असतो ना, जर तुमचा इथे स्टॉप लॉस 2000 रुपयेचा आहे ना, तुम्हाला इथे प्रॉफिट हे बघताय जवळपास डबल टेबल इथे भेटलेला असतं. तर हे अशा पद्धतीने तुम्ही जे आहे मित्रांनो बॅक टेस्टिंग करा. सगळ्यात महत्त्वाचं आहे बॅक टेस्टिंग करा. बॅक टेस्टिंग केल्यानंतरच तुम्हाला कळेल की आपण EMAमध्ये कुठे ट्रेड या ठिकाणी घेऊ शकतो, कुठे आपल्याला बेरिश मुवमेंटसाठी जाऊ शकतो आपण, ह्या गोष्टी इथे आपल्याला समजतात. आता इथे बघा काय झालं, या ठिकाणी ब्रेकडाऊन दिला, ठीक आहे. आपला स्टॉप लॉस कुठे असतो, मोठ्या कॅन्डलने ब्रेकडाऊन दिला तर 50% इथे जो आहे स्टॉप लॉस असतो, ठीक आहे. इथे मार्केट एक खाली आलं, प्रॉफिटमध्ये पोझिशन, इथनं मार्केट वरती गेलं, इथे स्टॉप लॉस घेतले, अगेन हे खाली आलं. हे अशा पद्धतीने देखील होत असतं. तर हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. प्रॉपर जो स्टॉप लॉस असतो ना कॅन्डलचा थोडंसं बफर ठेवून असतो, आणि या ठिकाणी कमी रिस्क म्हटलं तर इथे 50% जे आहे इथे आपल्याला ठेवावं लागतं. शक्यतो मोठी जेव्हा कॅन्डल असते ना, अशा पद्धतीची जेव्हा कॅन्डल असते तेव्हा 50% आपल्याला ठेवावं लागतो. स्टॉप लॉस गेला तरी चालेल, ठीक आहे. इथे आपल्याला जास्त लॉस घ्यायचा नाही. हां, अशी छोटी एखादी कॅन्डल असते ना, जेव्हा अशी छोटी एखादी कॅन्डल जेव्हा तयार होते, ठीक आहे, एखाद्या छोट्या कॅन्डलने ते ब्रेकडाऊन दिला किंवा ब्रेकआउट दिला तेव्हा त्याचं जे आहे आपण या ठिकाणी थोडासा बफर ठेवू शकतो. पण मोठ्या कॅन्डलमध्ये इथे एवढी रिस्क कधीही नाही घ्यायची, रिस्क कमीच घ्यायची आणि प्रॉफिट जास्त घ्यायचं. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जे आहे 200 EMAचा वापर करून तुम्ही वेगवेगळे चार्ट ॲनालिसिस करावेत आणि त्याच्यानंतर ठरवावे की हे indicator ॲक्युरेसी देतं का, ठीक आहे. ह्या indicator वरती जरी आपण ट्रेड केले, प्रॉपर ट्रेड केले तर महिन्यातनं इथे आपल्याला 10 ते 12 ट्रेड हे इथे सहज भेटतात. फक्त नियम पाळायचे, रिस्क मॅनेजमेंट करायची आणि प्रॉफिट भेटले की घ्यायचं, जास्त इथे लालच करायचं नाही. तर हे मित्रांनो हे अशा पद्धतीने तुम्ही हे indicator वापरू शकता आणि मार्केटमध्ये जे आहे जास्त नाही मित्रांनो, पण दिवसाला इथे तुम्ही 1000 रुपये तरी इथे सहज प्रॉफिट बुक करू शकता, ठीक आहे. लॉस काय करायचा, लॉस जे आहे तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट कॅपिटल करताय त्याच्यावरती तुम्ही किती लॉस घेऊ शकता, 10%, 5% हे तुम्ही स्वतः ठरवायचं आहे, तुम्हाला कोणीही सांगणार नाही. तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत, 1 लाखावरती तुम्ही 1000 रुपयाची रिस्क घ्यायची आहे का 10,000 रुपयाची रिस्क घ्यायची आहे हे तुम्ही ठरवायचं आहे, ठीक आहे.
तर स्वतःचे निर्णय हे अशा पद्धतीने स्वतः घ्यायचे आणि आपला जो Setup आहे ना मित्रांनो तो स्वतः तयार करायचा आणि त्याच्यावरती एक छानपैकी अभ्यास करून ट्रेड या ठिकाणी घ्यायचा. अशाच पद्धतीने जर मित्रांनो तुम्हाला कोणतं दुसरे indicator आवडत असेल त्याचाही तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि त्याच्यावरती छानपैकी जो आहे ट्रेड घेऊन प्रॅक्टिस करा आणि एकच नियम या ठिकाणी फॉलो करा. ठीक आहे, मी असं म्हणत नाही की तुम्ही 200 EMA follow करा, तुम्हाला जे आवडेल ते फॉलो करा आणि मार्केटमध्ये प्रॉफिट करा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप मोठा झाला, ठीक आहे, त्याबद्दल सॉरी, पण हा खूप नॉलेजेबल व्हिडिओ आहे, पूर्ण पहा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा आणि व्हिडिओ आवडलास तर नक्कीच लाईक करा आणि Channel Subscribe करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.